पण भेट झाल्यानंतर ते काय म्हणाले एक मिनटं काल बारामतीला जे छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं हे तुमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही लाईव्ह ऐकलेलं ला आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर कदाचित भुजबळ साहेब हे शरद पवार साहेबांना भेटले असतील ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये आजपर्यंत कधीही तेढ निर्माण झालेली नव्हती ती तेढ आज नक्की निर्माण झालेली आपल्याला दिसते आणि ही तेड कमी करण्यासाठी हे तेड असूच नये यासाठी सर्वपक्षीय नेत्याने नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि कदाचित याच भावनेनं छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली असेल ते जर महाराष्ट्राचा दौरा सुरू करणार असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत शेवटी लोकशाहीतला एक भाग आहे प्रत्येक पक्ष वाढावा यासाठी त्या त्या पक्षाचा नेता फिरत असतो परंतु त्याचा किती आउटपुट विधानसभेमध्ये मिळेल हे मला माहीत नाही मला याची खरंच काही कल्पना नाही ह्या अशा गोष्टींवर माहिती घेऊन बोललं पाहिजे आणि या संदर्भातली भूमिका भुजबळ साहेब मांडतील ना कारण भुजबळ साहेब पवारसाहेबांना भेटायला गेलेले होते त्याच्यामुळे त्या भेटीमध्ये काय झालं भुजबळ साहेब किती वेळ बसले बाहेर बसले आत बसले त्यांच्याबरोबर किती वेळ बोलले भुजबळ साहेब चांगलं सांगू शकतात मनोजजींच्या अनेक आंदोलनांमध्ये मी साक्षीदार आहे की त्यांनी सांगितलेल्या रास्त मागण्या या सरकारनं शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यातली पहिली मागणी निजामकालीन नोंदी असलेल्या मराठा समाजाला कुणबी दाखला द्यावा त्याच्यानंतर माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दहा टक्के आरक्षण सकल मराठा समाजाला दिलेलं आहे ते टिकलेलं आहे तर मला असं वाटतं की सरकारची भूमिका ही ओबीसीचं काही न कमी करता मराठा समाजाला आरक्षण देणं ही आहे याच्यामध्ये दे मनोजजीने देखील आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि परवाचा प्रसंग मनोजजींना देखील माहिती आहे की ज्यावेळी मराठा आणि ओबीसी समाजाला आरक्षणाबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक लावलेली होती त्यावेळी विरोधी कोणीही उपस्थित नव्हतं अन्य अनेक नेते उपस्थित होते पण विरोधक कोण उपस्थित नव्हते याचा अर्थ फक्त विरोधकांना म्हणजे उबाठा असेल एन सी पी असेल शरद पवार साहेबांची आणि काँग्रेस असेल यांना फक्त ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावायचे आहेत आणि ते वाद लावत असताना मनोजजींच्या आंदोलनाचं दाखला देऊन त्यांना ते वाद लावायचे आहेत त्यांना पुढं करून हे वाद वाद लावायचे करायची आहे की आमचे जे विरोधक आहेत जे तुम करून पास्कन करण्याचा प्रयत्न करत आहे तुम्ही वेळीच ओळखावं ही मनोजजींना माझी विनंती आहे विशालगडाच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची भूमिका अशी आहे की अनधिकृत बांधकाम प्रतापगडावरचं पहिलं कोणी पाडलं तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाडलं त्याच्यामुळं कुठंही अनधिकृत बांधकाम असू नये ही, ही सरकारची भूमिका आहे परंतु विशालगडाच्या अनधिकृत बांधकामाची केस ही हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे त्याच्यामुळं ज्यावेळी आम्ही रायगडावर होतो रायगडावर त्या लोकांची चर्चा झाली होती त्यावेळी तो बॅनर घेऊन मुख्यमंत्री मोदी यांनी असं सांगितलं होतं की विशालगडाच्या पायथ्याशी किंवा विशालगडावर असलेलं जे अनधिकृत बांधकाम आहे हे पाडण्यासाठी शासन कट कटिबद्ध आहे परंतु या संदर्भातले हायकोर्टातले निर्णय होणं गरजेचं आहे आणि विषयावर आम्ही ठाम होतो त्याच्यावर मला असं वाटतं की कुठचंही अनधिकृत बांधकाम असणं आणि ते आपल्या गडावर असणं हे आम्ही देखील समजू शकतो की ते चुकीचं आहे पण ज जो मॅटर हायकोर्टामध्ये सुरू होता त्या मॅटरनंतर हे सगळं घडलेलं आहे योग्य ती सरकार त्याच्यावर भूमिका घेईल